नमस्कार, आज आपण करूया कटलेट करूयात, व्हेज कटलेट करूयात. हेल्दी आहे. त्यासाठी साहित्य आहे, गाजर घेतलेला आहे, कोबी घेतला आहे, बीट घेतलेला आहे, काकडी घेतली, मुळा घेतलेला आहे, बीन्स आहेत, शिमला मिरची घेतलेली आहे, कांदा आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, टमाटा घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण त्यात मसाले घालूयात. मसाले घालू. एक चमचा तिखट घालायचा आहे. मुलांसाठी घालायचं असलं तर कमी तिखट घालायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे, मिरेपूड घालायची आहे एक चमचा, मिक्स हर्ब्स आहे ते थोडंसं घालायचं आहे, मला हिंग घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी दोन चमचे घालत आहे. हे आता आपण सगळं मिक्स करून घेऊयात. आपण ह्याच्यात डाळीचं पीठ किंवा मैदा वापरणार नाही. आपण ह्याच्यामध्ये नाचणीचं पीठ घालणार आहोत. नाचणीचं पीठ घालू. चार चमचे घातलेला आहे, जसं लागेल तसं घालू आपण. काही भाज्या खात नाही आहेत मुलं, कोबी झालं, मुळा झालं, हे असं केलं तर मुलांच्या पोटात जाईल सगळं. आपण टिक्की करून बघूयात. बाइंडिंग झाली ठीक, नाहीतर मग आणखीन थोडंसं नाचणीचं पीठ घालूयात. थोडंसं पीठ लागणार आहे, दोन चमचे आणखीन आपण नाचणीचं पीठ घालूयात. आता बरोबर झालेलं आहे. आपण हे सगळे असे करून घ्यायचे आहे. ह्याला कोट आपण तीळ लावूयात. आवडत असले तीळ लावा, नाहीतर ब्रेड क्रम ब्रेड क्रम देखील हेल्दी नाही आहे. असेच आपण सगळे करून घेऊयात. फ्री कटलेट आहेत म्हणून आपण हे तुपामध्ये तळू, तुपामध्ये फ्राय करून घेऊयात. आता आपण कटलेट तयार करून घेऊयात. दोन्ही बाजूने चांगलं भाजून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपले कटलेट तयार आहेत. आता आपण हे काढून घेऊयात, गॅस बंद करू. अशा प्रकारे आपले कटलेट तयार आहेत, व्हेज कटलेट तयार आहेत. रेसिपी आवडली असली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.